नमस्कार, AB9 TV Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी नागरिकांमध्ये पाण्याविषयी जनजागृती केलेली आहे. त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत.
आता उन्हाळ्याचे दिवस सुरू होत आहेत. आपल्याला माहिती आहे, कडक उन्हाळा सुरू असताना जे पाणी आहे ते समुद्रातलं म्हणा किंवा नद्या नाल्यातलं म्हणा किंवा धरणातलं म्हणा, हे पाणी दिवसेंदिवस आटत जातं. विशेष करून धरणातलं पाणी, धरणातलं पाण्याचा सोस कमी होत चाललेला आहे. गावोगावमध्ये आज टँकरनी पाणी पुरवलं जात आहे. अशा वेळी नव्या मुंबईमध्ये मुबलक पाणी जे आज मिळत आहे ते मोरबे धरणामुळे. तर मला असं सगळ्या लोकांना सांगायचं आहे, या धरणाचं पाणी किती दिवस पुरणार? दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत चाललेली आहे, रिडेव्हलपमेंट चालू आहे, एकीकडे नव्या मुंबईमध्ये रोज येणारी लोक आहेत. अशा वेळी आपण पाण्याची बचत करणं फार गरजेचं आहे. जल है तो कल है, जर पाणीच नसेल तर जीवन कसं असेल, म्हणून पाण्याला जीवन हे नाव दिलेलं आहे. तर मला सगळ्या आपल्या गृहिणींना, महिलांना, सगळ्या बंधूंना सांगायचं की नळ उघडे ठेवून जे दाढी करता, नळ उघडे ठेवून भांडी कपडे करता, तर पाण्याची बचत करा. महानगरपालिकेने जे पाणी शुद्धीकरण करायचं जे प्लांट लावलेलं आहे ते पाणी घेऊन लोकांनी गाड्या धुतल्या पाहिजेत, गार्डनला ते पाणी वापरलं पाहिजे. MIDC असेल किंवा इतर मोठी मोठी प्राधिकरण असतील तिथे हे पाणी दिलं गेलं पाहिजे, वापरलं पाहिजे, तर पाण्याची बचत होईल. पाण्याची बचत करणं हे आपलं काम आहे. आज जर आपण पाण्याची बचत केली नाही तर मला वाटतं अजून मे जून बाकी आहे, आत्ताच पाणी टंचाई सुरू झालेलं आहे, एप्रिल मे मध्ये काय होईल सांगता येत नाही. आणि म्हणून सगळ्यांना एकच सांगणं आहे की पाण्याची बचत करा आणि पाणी वाचवा.
कॅमेरामॅन गणेश गायकरसह स्नेहा जाधव, AB9 TV Marathi, Belapur.